नमस्कार, मी पल्लवी. आज आपण या ठिकाणी चटपटीत असा रगडा पॅटीस पाहणार आहोत. तर बऱ्याच जणांना चटपटीत आवडतं, मलाही खूप जाम आवडतं. मग चला, तुम्हालाही आवडतं की नाही रगडा पॅटीस? तर खूप झटपट आणि चटपटीत असा तयार होतो. खूप सोपी रेसिपी आहे आणि व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तुम्हाला जर असा रगडा पॅटीस बनवायचा असेल, अगदी सोप्या पद्धतीने सांगितलं आहे. चटण्या कसा बनवायचा ते पण तुम्हाला मी शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ थोडा पण स्किप करू नका. मस्त असे राजस्थानी आपण आज डिश बनवणार आहोत. तर या ठिकाणी आपल्याला घ्यायचा एक उकडलेला बटाटा, त्यानंतर वटाणे जे आहेत ते भिजवायचे रात्रभर आणि नंतर उकडायचे. तर मी बटाटा आणि वटाणे भिजलेले सोबतच उकडले. तर बघू शकता तुम्ही वटाणे छान मॅश होत आहेत, म्हणजे चांगल्या प्रकारे वटाणे शिजून घ्यायचे. तर आता आपले इथं वटाणे बटाटे शिजलेले आहेत. आता ही आहे हिरवीगार पुदिन्याची चटणी, त्यानंतर गोड आंबट चटपटीत अशी चिंचेची चटणी. आता ह्या दोन्ही चटण्या कशा बनवायच्या चटकदार, तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देते, डिटेल्समध्ये तुम्हाला त्यामध्ये रेसिपी सांगितलेली आहे. तर न चुकता तुम्ही ती चटणी रेसिपी बनवू शकता. खूप सोपी आहे, झटपट तयार होते. पुदिन्याच्या चटणीला फक्त बनवायला 2 मिनिटं लागतात. तर तुम्ही म्हणाल खरंच, तर हो खरंच 2च मिनिटात पुदिन्याची चटणी होते. माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, ती तुम्ही ओपन करून व्हिडिओ संपूर्ण बघा, त्यामध्ये दोन्ही पण रेसिपी दिलेल्या आहेत. तर या ठिकाणी आता तिकडे मी थोडंसं पाणी घेतलंय, त्यामध्ये हळद घातली आहे, चवीपुरतं मीठ घातलंय आणि वटाणे शिजायला टाकले. त्यामध्ये थोडासा बटाटा टाकायचा आहे उकडलेला, म्हणजे काय होतं रगडा असा छान घट्ट आणि मस्त असा होतो बरं का. तर थोडंसं टाकायचं आहे. आता इकडे जो बटाटा उकडलेला होता तो छान असा हाताने मॅश करून घेतलाय. त्यामध्ये चवीपुरतं मीठ, थोडीशी चटणी, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि आपल्याला या ठिकाणी लागणार आहे चाट मसाला. आता चटपटीत पदार्थ बनवायचं म्हटलं की त्याला चाट मसाला नक्कीच लागतो. तर हे बघा, चाट मसाला सर्व साहित्य टाकून घेतलेलं आहे. आता हाताने त्याला छान मॅश करून घ्यायचे, मिक्स करून, आणि त्यामध्ये सर्व जिन्नस घातले की मग मिक्स करून झाल्यानंतर असे हाताने छान पॅटीस बनवून घ्यायचे बटाट्याचे. आता तुम्हाला पाहिजे त्या आकारात तुम्ही बनवू शकता, पातळ, जाड, मोठा, छोटा, तुम्ही तुमच्या आवडीनुसार बनवा. तर मी माझ्या आवडीनुसार हे पॅटीस बनवून घेतलेले आहेत. तर हे पॅटीस खायला खूप छान लागतात, चवदार आणि बनवायला पण खूप सोपे आहेत. बटाटे आणि वटाणे म्हटलं तर काय करायचं, रात्री तुम्ही कुकर लावता किंवा सकाळी कुकर लावता तर वरण भाताच्या वरती एक प्लेट ठेवायची आणि त्यामध्येच हे वटाणे आणि बटाटे उकडून घ्यायचं. मी तसंच केलं.
तर हे जर दोन्ही उकडलेलं असेल तर बनवायला रगडा पॅटीस बनवायला खूप कमी वेळ लागतो आणि झटपट तयार होतं. तर आता तुम्हाला रगडा जर पातळ हवा असेल जास्त तर मग तुम्ही त्यामध्ये पाणी जास्त घालायचं बरं का वाटाणे उकडता वेळेस. आणि वाटाणे थोड्या वेळ 5-10 मिनटं छान उकळून घेतले की ते असे चमच्याने थोडंसं रगडून घ्यायचं, म्हणजे पूर्ण अख्खे वाटाणे तसेच ठेवायचे नाही, तसा रगडा छान लागत नाही, म्हणून काही मॅश करायचे आबडधोबड आणि मस्त असा रगडा तयार झालेला आहे. इकडे लोखंडी तवा घेतलाय, त्यावरती काय करायचं, तेल पसरवायचं. तुमच्याकडे लोखंडी नसेल तर तुम्ही तुमचा रेग्युलर इतर कुठलाही वापरू शकता, नॉनस्टिक वापरला तरीही चालतो किंवा मग बटर वापरलं तेलाऐवजी तरीही चालतं. तर या ठिकाणी आता जे आपण पॅटीस बनवले होते बटाट्याचे ते पॅटीस असे टाकून घ्यायचे आणि छान खरपूस होईपर्यंत आता ते खालीवर खालीवर पलटत राहायचे आणि खरपूस होईपर्यंत ते दोन्ही साईडने शेकून घ्यायचे. तर शेकायला बराच वेळ लागतो, छान कमी गॅसवर शेकून घ्यायचे. तिकडे पॅटीस शेकत आहेत तोपर्यंत मी इकडे एक बारीक चिरून कांदा घेते, कारण कांद्याशिवाय पॅटीसला चव येत नाही. आणि इकडे खरपूस असे आपले पॅटीस तयार झालेले, चला सर्व करूयात. बघितली ना किती सोपी रेसिपी आणि किती झटपट होते, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन आता सबस्क्राईब करा, लाईक करा. एवढा छान चटपटीत पदार्थ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे आणि तोही खूप सोप्या सोप्या पद्धतीने. तर आता काय करायचं आपल्याला, जे पॅटीस आहेत त्यावरती असा रगडा टाकायचा आहे. आता तुम्ही कसा पण टाका, खाली टाका वर टाका, चव एकच लागणार आहे, पण सर्व कसं करायचं ते बघूयात. तर रगडा टाकून घेतलाय, माझा थोडासा रगडा घट्ट झालाय, तुम्ही अजून पातळ बनवला तर खायला अजून छान लागतो. त्यानंतर हिरवीगार अशी चटणी, तर ही चटणी खूप भारी लागते बरं का चवीला, दोन्ही पण चटण्या छान लागतात, पण मी ज्या पद्धतीने बनवल्या त्याच वेळेस छान लागतात बरं का. त्यानंतर आता दोन्ही चटण्या टाकून घेतल्या तर मस्त कांदा असा कुस्करून टाकायचा बारीक चिरलेला आणि मस्त हिरवीगार कोथिंबीर, तुमच्याकडे बारीक शेव असेल तर शेव टाका, दिसायला सुंदर दिसतं, खायला पण भारी लागतं. त्यानंतर लाल चटणी टाकून घ्या आणि थोडासा चाट मसाला. तर हे बघा मस्त असं आपलं रगडा पॅटीस तयार झालेला आहे. खूप सुंदर दिसायला आहे पण खायला त्यापेक्षा भारी लागत होता. नक्की रेसिपी ट्राय करा आणि अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा रे. व्हिडिओज बघतात, करून बघतात, खातात, पण लाईक पण करत नाहीत आणि सबस्क्राईब पण करत नाहीत. तर तुम्हाला कळकळीची विनंती आहे, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त. Bye bye.